इयत्ता तिसरी परिसर, पाठ क्रमांक 8, आपली पाण्याची गरज. यामध्ये प्रश्न पहिला आपण पाहणार आहोत, ज्याच्यामध्ये तुम्हाला पर्याय दिलेत आणि रिकाम्या जागी योग्य शब्द लिहायचा आहे. पाण्यामुळे रक्त पातळ राहते. जनावरे पाण्यात डुंबत असतात. लोक पाळीव प्राण्यांच्या पिण्याच्या पाण्याची सोय आठवणीने करतात. जंगली प्राणी पाहण्यासाठी जंगलातील पाणवठ्यापाशी जावे लागते. माणसाच्या जीवनात पाण्याला खूपच महत्त्व आहे. जमिनीत मुरलेले पाणी वनस्पतीची मुळे शोषून घेतात. आता आपण पाहणार आहोत मोठे प्रश्न. आपल्या शरीरात कोणकोणत्या स्वरूपात पाणी असते? आपल्या शरीरात अश्रू, लाळ, नाकातले पाणी आणि रक्त या वाहणाऱ्या पदार्थामध्ये पाणी असते. आता अश्रू म्हणजे काय? तर जेव्हा आपल्याला रडायला येतं, आपलं मन दुखावलं जातं आणि आपण रडतो, तेव्हा आपल्या डोळ्यातून जे पाणी येतं त्याला आपण अश्रू म्हणतो. लाळ म्हणजे काय? तर आपल्या तोंडामध्ये तुम्हाला जेवायच्या अगोदर किंवा इतर वेळीसुद्धा बोलताना जो पातळ पदार्थ किंवा द्रव पदार्थ तोंडामध्ये दिसतो त्याला आपण म्हणतो लाळ. गाई आणि म्हशी, शेळ्या पाणवठ्यावर कशासाठी येतात? गाई, म्हशी, शेळ्या पाणवठ्यावर पाणी पिण्यासाठी येतात. आपण पाणी का पितो? तर पाण्यामुळे शरीरातील रक्त पातळ होते, अन्नाचे पचन नीट होते, शरीरात नको असलेले पदार्थ लघवी वाटे शरीराबाहेर जातात आणि शरीराचे काम व्यवस्थित चालण्यासाठी आपण पाणी पितो. वनस्पतीमध्ये पाणी असते हे कशावरून समजते? काकडीच्या किसात, फळांच्या रसात, उसाचा रस, लिंबाच्या फोडी यावरून आपल्याला वनस्पतीमध्ये पाणी असते हे समजते. पुरेशा पाण्याअभावी शेती का करता येत नाही? वनस्पतींना पाण्याची गरज असते, त्यांना पाणी मिळाले नाही तर वनस्पती मरून जातील. म्हणजे वनस्पतींना पण जगण्यासाठी कशाची गरज आहे? पाण्याची. म्हणून शेतकऱ्याला शेतातील पिकांना पाणी द्यावे लागते आणि पुरेसे पाणी नसेल तर शेतकऱ्यांना शेती करता येत नाही. आता पुढचा आपण प्रश्न पाहणार आहोत की जंगलातील वनस्पतींना पाणी कसे मिळते? तर पावसाळ्यात पडलेल्या पावसाचे पाणी जमिनीत मुरते. वनस्पतींची मुळे खूप खोलवर पसरतात. जमिनीत मुरलेले पाणी वनस्पतींची मुळे शोषून घेतात.
वो मार्शल कितने का आता है?
मोठ्या शहरांना पाण्याची गरज का असते? मोठ्या शहरांना जास्त पाणी लागतं. का लागतं? तर कारण तिथे खूप लोक राहतात आणि तिथे कारखानेही भरपूर असतात, त्यामुळे शहरात जास्त पाण्याचा वापर होतो.